बीड शहर पोलीस ठाण्यात खोक्याची रवानगी करण्यात आली. या क्षणाची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. सुरक्षेच्या कारणास्तव खोक्याला बीडमध्ये आणलं गेलंय. शिरूर कासार कोर्टाकडून तीन दिवसांची पोलीस कोठडी खोक्याला सुनावण्यात आली होती, तर वीस मार्चला खोक्याची कोठडी संपणार आहे. या क्षणाची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. आज महत्त्वाची सुनावणी पार पडलेली आहे आणि यात बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये खोक्याची रवानगी करण्यात आली आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
बीड शहर पोलीस ठाण्यात खोक्याची रवानगी करण्यात आली. या क्षणाची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. सुरक्षेच्या कारणास्तव खोक्याला बीडमध्ये आणलं गेलंय. शिरूर कासार कोर्टाकडून तीन दिवसांची पोलीस कोठडी खोक्याला सुनावण्यात आली होती, तर वीस मार्चला खोक्याची कोठडी संपणार आहे. या क्षणाची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. आज महत्त्वाची सुनावणी पार पडलेली आहे आणि यात बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये खोक्याची रवानगी करण्यात आली आहे.